तर आणखी एक उमेदवार गोत्यात आलेला आहे दिव्यांग प्रमाणपत्र प्रकरणी आणखी एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. नाशिकमध्ये एमपीएससी उमेदवार हा गोत्यात आलेला आहे. बाळू मरकड संशयाच्या भोवऱ्यात सापडले. नाशिकमधून दिव्यांग प्रमाणपत्र प्रकरणी धक्कादायक माहिती समोर येते आहे. पुण्यामध्ये पूजा खेडकर हिचं प्रकरण ताजं असतानाच बाळू मरकड हा सुद्धा संशयाच्या भोवऱ्यात सापडलाय. तर नाशिकमधून धक्कादायक माहिती समोर येते. नाशिकमध्ये आणखी एक एमपीएससी करणारा विद्यार्थी हा गोत्यात आलेला आहे. दिव्यांग प्रमाणपत्र प्रकरणी धक्कादायक माहिती समोर येते आहे. आधीच पूजा खेडकर हिचं प्रकरण ताजं असताना नाशिकमध्ये नाशिक एमपीएससी उमेदवार बाळू मरकड हा संशयाच्या भोवऱ्यात सापडलाय. त्यांनी सुद्धा प्रमाणपत्र फेरतपासणीचा गोपनीय अहवाल सादर झाला आणि यामध्ये यानं खोटा प्रमाणपत्र दिल्याची माहिती समोर येते आहे. दिव्यांग प्रमाणपत्र प्रकरणी धक्कादायक माहिती नाशिकमधून समोर येते आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेत. किरण, आधीच पूजा खेडकर हे प्रकरण ताजं असताना तर नाशिकमध्ये सुद्धा बनावट प्रमाणपत्र सादर केल्याची माहिती समोर येते आहे.
जगदीश, अत्यंत महत्वाची ही बातमी म्हणावी लागेल, कारण पूजा खेडकर प्रकरणानंतर एमपीएससी संदर्भात काही तक्रारी ज्या आहेत ते प्राप्त झालेले होते. दिव्यांग प्रमाणपत्र जे आहे प्रामुख्याने या प्रमाणपत्रासंदर्भात काही संशय आहे अशा पद्धतीच्या तक्रारी एमपीएससी कडे हे प्राप्त झालेले होते आणि त्यानंतर जवळपास 8 ते 9 जे आहेत उमेदवारांची चौकशी करण्यात आलेली होती किंवा फेरपडताळणीचा निर्णय जे आहे ते एमपीएससी कडनं घेण्यात आलेलं होतं. आणि या सगळ्या प्रकरणात नाशिकमध्ये जिल्हा रुग्णालय म्हणजे नाशिकच्या जिल्हा रुग्णालयाकडून बाळू मरकड यांनी जे ते अपंगत्वाचं प्रमाणपत्र म्हणजे ते जे आहे ते दिव्यांग प्रमाणपत्र मिळवलेलं होतं, त्या प्रमाणपत्रावरती आता संशय निर्माण झालेला आहे. कारण फेरपडताळणीमध्ये जे ज्या अपंगत्व दाखवण्यात आलेलं आहे ते 15 ते 20% आहे आणि पहिल्यांदा जे प्रमाणपत्र देण्यात आलेलं आहे त्यामध्ये 40% वरती अपंगत्व दाखवण्यात आलेलं आहे. अशा दोन्ही प्रमाणपत्रामध्ये खूप मोठी तफावत आहे. त्यामुळे या सगळ्या प्रक्रियेवरती आता प्रश्नचिन्ह जे आहेत ते कुठेतरी उपस्थित होतोय. आता या सगळ्या प्रकरणात आगामी काळात काय एकूणच कारवाई केली जाते हे बघणं महत्वाचं असणार आहे. पण बाळू मरकड ज्यांनी नाशिकच्या जिल्हा रुग्णालयामधून हे जे आहे जे दिव्यांग प्रमाणपत्र मिळवलेलं होता त्या प्रमाणपत्रावरती आता संशय निर्माण झालेला आहे आणि याचा अहवाल जो आहे तो आता वरिष्ठ लेवलकडे पाठवण्यात आलेला आहे.
जी ठीक आहे. मात्र किरण, बाळू मरकड कुठल्या पदासाठी परीक्षा देत होता आणि इतर 8 जण आहेत त्यांच्यावर काय कारवाई होणार आहे?
एमपीएससी आयोगाने एमपीएससी संदर्भात खरं तर ते उत्तीर्ण झालेले होते अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे, पण त्यांना नियुक्ती देण्यात आलेली होती की नाही खरं तर त्या संदर्भात अद्याप माहिती मिळू शकलेली नाहीये. असे एकूण जे आहे ते दिव्यांग प्रमाणपत्र मिळवलेले 8 ते 9 कॅन्डिडेट होते, या सगळ्यांची फेरपडताळणी करण्यात आलेली आहे आणि या सगळं म्हणजे मुंबई, अकोला, लातूर आणि नाशिक अशा पद्धतीच्या ठिकाणी.
जे आहेत उमेदवारांची फेरपडताळणी करण्यात आलेला आहे. पण विशेष करून नाशिकमध्ये जी फेरपडताळणी आली त्या फेरपडताळणीमध्ये अपंगत्वाचा जो सर्टिफिकेट आहे आणि जे आधी देण्यात आलेलं या दोन्हीमध्ये तफावत मोठ्या प्रमाणात आहे अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे आणि याचा रिपोर्ट आता जे एमपीएससी आयोगाकडे पाठवण्यात आलेला आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
या सगळ्या प्रक्रियेमध्ये काय कारवाई एकूणच केली जाते हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
धन्यवाद किरण दिलेल्या माहितीबद्दल.